मुंबई पुणे एक्सप्रेसवे होणार वेगवान. मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग, प्रवाशांचा सुखकर आणि वेगवान प्रवास, वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय, ट्राफिक जॅमपासून सुटका, महायुती सरकारचा गतिमान कारभार. मुंबई पुणे एक्सप्रेसवे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेला आहे. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून ते पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच हा महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे मुंबई ते पुणे केवळ दोन तासातच प्रवास करण्यात येणार आहे. हा नवा द्रुतगती मार्ग मुंबई बँगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे. वेगवान प्रवास, वेगवान सरकार.